आपल्यासोबत अक्रम ढालाईत आहेत, लातूरकर आहेत आणि हे जे बदलणारं कल्चर आहे सामाजिक आणि राजकीय आणि विशेषतः मुस्लिम समाजाच्या संदर्भात, ते आपण थोडंसं अक्रमकडून जाणून घेणार आहोत. अक्रम, आवाज मराठी मध्ये स्वागत आहे तुझं. आपण तरुणांशी संवाद साधतोय लातूर शहर भागातल्या, विशेषतः मुस्लिम तरुणांशी. त्यांच्याशी संवाद साधताना दोन गोष्टी जरा प्रकर्षाने जाणवतात. एक म्हणजे जे आजवरचे प्रतिनिधी आहेत, जे मुस्लिम समाजाला गृहीत धरतात, अशा प्रतिनिधींविषयीची त्यांची नाराजी एकीकडे दिसतीये.
बरोबर.
दुसरीकडे मुस्लिम समाजाची ओव्हरऑल, मग ते तरुण असोत, महिला असोत, नोकरदार असोत किंवा व्यावसायिक असोत, त्यांच्या मनात थोडीशी असुरक्षितता, हे दोन फॅक्टर प्रकर्षाने जाणवत आहेत.
हं, हं. हं.
आणि तू आणि सामाजिक मानसशास्त्राचा अभ्यासक आहेस, तर आम्हाला हे सगळं जे काही ट्रेंड आहेत, जे बदल दिसतोय किंवा मुस्लिम समाजाचा जो पर्स्पेक्टिव्ह दिसतोय, याविषयी थोडंसं सविस्तर सांगशील का?
बरोबर. तुम्ही जे काही म्हटलात ते म्हणजे महत्त्वाचे प्रश्न आहेत. पण जेव्हा मुस्लिम हा प्रश्न येतोच, not only म्हणजे election च्या वेळेसच, अगदी election नसताना पण, तर मुस्लिमांची चर्चा ही राजकीय परिप्रेक्ष्यामधून जास्त होते, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पण मला वाटतं की मुस्लिमांचे प्रश्न हे दोन टप्प्यावर अभ्यासले पाहिजेत, पाहिले पाहिजेत किंवा संशोधन केलं पाहिजे. एक म्हणजे राजकीय समस्या आणि एक सामाजिक समस्या. आम्ही आमच्या अभ्यासामध्ये जेव्हा सायकोसोशल अभ्यास करतो मुस्लिमांचा किंवा मुस्लिमांच्या पूर्ण हिस्ट्रीचा, तो आमच्या लक्षात येतं की बऱ्याच वेळेस जेव्हा इलेक्ट्रॉल पॉलिटिक्समध्ये मुस्लिमांचे प्रश्न हे फक्त राजकीय प्रश्न म्हणूनच पाहिले जातात. बरोबर आहे. आता आपण जेव्हा आजच्या परिस्थितीला किंवा आजचं जे महाराष्ट्राचं विधानसभेचं election आहे याच्याविषयी जेव्हा आपण बोलतो, लातूरमध्ये जे मुस्लिम समुदाय आहे, तर लातूरमधला मुस्लिम समुदाय हा अनेक कप्प्यामध्ये आहे. म्हणजे इथं आपण म्हणूयात की वरच्या स्तरातले पण मुस्लिम आहेत, त्या वरच्या वर्गातले मुस्लिम आहेत, मधल्या वर्गातले मुस्लिम आहेत, लोअर मिडल क्लास आहेत, अगदी अगदी गरीब म्हणजे स्ट्रीट, अगदी फुटपाथावर काम करणारे मुस्लिम्स आहेत. या सगळ्यांचा जेव्हा आपण अभ्यास करतो तर दोन गोष्टी दिसतात. एक म्हणजे की वरच्या स्तरातील मुसलमानचे जे प्रश्न आहेत तेच प्रश्न बाकीच्या लोकांचे पण आहेत. बरोबर आहेत. हे जे या दोघांमधली जी काही गॅप आहे, हा गॅप ना त्यांना पाहायचं आहे ना राजकारणांना पाहायचं आहे. बरोबर आहे. मी माझा फोकस जास्त करून तरी लोअर मिडल क्लास आणि जे असे लोक आहेत जे इन्फॉर्मल इकॉनॉमीमध्ये आहेत, ज्यांचं सहसा आपण म्हणतोय ना की पार्टिसिपेटच नाही काय, त्यांना कोणी गृहीत पकडतच नाही आहे, तर असे जे लोक आहेत हे काय विचार करतात. म्हणजे आता रिसेंटली लातूरमध्ये पहा तुम्ही, एक मागच्या 14 नंतर असं जर म्हटलं आपण ही लाईन पकडली तर खूप जास्त प्रमाणामध्ये मुस्लिम youth हा विचार करायला लागला आहे लातूरमधला, आणि तो विचार करायला लागला आहे अनेक अंगाने. त्यापैकी एक अंग आहे की ज्या पद्धतीचं अपप्रचार म्हणूयात किंवा ज्या पद्धतीचं प्रोपोगंडा मुस्लिमांच्या विषयी सुरू केला आहे, अगदी राष्ट्रीय लेवलपासून अगदी ग्रामीण लेवलपर्यंत, की त्याला कसं टॅकल करायचं. बरोबर आहे की इतका अपप्रचार आहे की त्यांच्यामध्ये ती भीती इतकी बसली आहे, म्हणजे ते शाळेत जातानापासून की अगदी कॉलेजमध्ये एखादी गोष्ट, एखादी पोस्ट लिहायची जर असेल, मी माझा वैयक्तिक अनुभव सांगतो, मी पुण्याला असताना शिकायला मी सहज एक पोस्ट बकरीद ईद निमित्ताने मला वाटतं शेअर केली होती. त्याच्यावर मला काही कंटक, समाजकंटकांनी मला टार्गेट केलं, बरोबर आहे, आणि म्हटलं की तुम्ही हे का, तुम्ही तर मुस्लिम आहात ना, तुम्ही हे का असं करतायत, आमच्यासाठीच असं का करताय? मला वाटतं मुस्लिमांमध्ये हा पण प्रश्न त्यांनी समजून घ्यायला पाहिजे की मुस्लिम असणं म्हणजे काय आहे, बरोबर आहे. फक्त धार्मिक आयडेंटिटी असते का मुस्लिम म्हणजे? मुस्लिमांसोबत काही अशा गोष्टी पण आहेत ज्या आपण त्या आयडेंटिटीपर्यंत मर्यादित न ठेवायला पाहिजेत, बरोबर आहे. I think अशा गोष्टी आजच्या लातूरच्या मुस्लिम यूथमध्ये, काही मुस्लिम यूथमध्ये, काही एज्युकेटेड मुलांमध्ये आहेत की त्यांचा प्रयत्न आहे की संविधान असेल, संविधानातले मूल्य असतील, ते समोर ठेवून आपले प्रश्न कसे मांडावेत. पण जेव्हा आम्ही जातो किंवा हे मुलं जातात इतक्या पारंपरिक राजकारणांकडे, तर राजकारण्यांसाठी आणि कुठल्याही राजकारणी नाही, not only Congress किंवा BJP किंवा आणखी कुठले असेल, मुस्लिम किंवा मुस्लिमांचे प्रश्न इतके इरिलेव्हंट झालेत की तुमची आम्हाला गरज नाही आहे, आम्हाला माहिती आहे तुम्ही कुठे जाणार नाहीत. तो टेकन फॉर ग्रांटेड घेतले गेले मुस्लिमांना. आणि यामुळं मुस्लिमांची जी कुंचंबना किंवा जे सप्रेशन होतं त्यांच्या भावनेचं, की आपण करून करून काय करणार आहोत, ना आपली सोशल लिडरशिप तयार होणार आहे, ना आपण पॉलिटिकली पुढे जाणार आहात. जर लातूरचं आपण पाहिलं तर लातूरच्या मागच्या 60-70 वर्षामध्ये 84ला मला वाटतं, जर मी चुकीचं नसतं, जिल्हा झाला आहे आणि लातूरमध्ये खूप मोठी पॉलिटिकल लिडरशिप इथं म्हणजे डेव्हलप झाल्या. बघा पहा की लातूरमध्ये मुस्लिमांचं जे रिप्रेझेंटेशन आहे politics मध्ये हे कुठल्या लेवलला आहे, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये असे कोण लोक आहेत जे नगरसेवकाच्या नंतर पुढे गेलेले आहेत, बरोबर आहे, म्हणजे त्यांना आमदारकीचं तिकीट मिळालं आहे किंवा त्यांना जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं गेलं आहे, महापौर केलं गेलं आहे किंवा मग आणखी खासदारकीचं तिकीट भेटलं आहे. नेहमी हा मुद्दा चर्चेला जातो की तुमचं किती पॉप्युलेशन आहे याच्यावर ही घटना ठरते. पण जर आपण पाहिलं ना की त्या लेवलला मुस्लिम लिडरशिप कशी डेव्हलप होणार नाही यासाठी प्रयत्न नेहमीच केले गेलेत, बरोबर आहे. आणि हे इथल्या इस्टॅब्लिश सिस्टीमचं ते मला वाटतं राजकारण आहे असं म्हणूयात आपण. आणि पुढची गोष्ट जर पाहतो आपण, मग आजचं जे तरुण आहे, youth आहे, ज्यांना वाटतं की आपल्या राजकीयदृष्ट्या पुढे यायचं आहे, काम करायचे, आपले प्रश्न मांडायचे, मग संविधानाच्या माध्यमातून असतील, मग अशा लोकांना ह्या पारंपरिक लिडरशिप कशा पद्धतीनं थांबवते, त्यांचे प्रश्न हे कसं त्यांच्यापुरतं मर्यादित ठेवते, याचं उत्तम उदाहरण म्हणजे मागच्या 10-1 वर्षामध्ये माझं जे ऑब्झर्वेशन राहिले की लातूरमध्ये खूप लहान लहान सामाजिक संघटना सुरू झाल्यात मुस्लिमांच्या आणि इतर समाजाच्या पण, बरं, ती एक चांगली गोष्ट आहे. कुठल्याही मला वाटतं फेडरल सिस्टीममध्ये अशा संघटना वाढणं, सुरू होणं, पण ह्या संघटना जर अस्मिता किंवा जातीवर अवलंबून असतील आणि त्यांच्याकडे कुठलं विजडम नसेल तर मग हे खूप समाजाच्या सामाजिक सुरक्षेसाठी पण ते डेंजर असणार आहे. मला वाटतं की कशा पद्धतीने हे सामाजिक संघटना प्रश्न ठेवत आहेत का फक्त यांना काउंटर द्यायचं आहे, हे दोन्ही प्रश्न आहेत. आता येऊत आपण थोडंसं मुस्लिमांच्या महिलाच्या विषयावर, बरोबर आहे, की बाबा मुस्लिमांमध्ये मलाच म्हणजे मी जर म्हणजे मला पूर्णपणे एवढी म्हणजे हे नाही आहे, म्हणजे माहिती नाही, पण मी जेवढं महानगरपालिकेमध्ये मी गेलो माझ्या कामासाठी, तर महानगरपालिकेमध्ये मुस्लिमांच्या महिलांचं खूप जास्त रिप्रेझेंटेशन आहे. म्हणजे कामाला अगदी क्लर्कपासून ते अगदी म्हणजे वरच्या स्तरापर्यंत म्हणूयात ना की मुस्लिम महिला आहेत आणि खूप चांगलं काम करत आहेत. हे एक चांगलं चित्र मी मानतो मुस्लिमांचं. पण तसंच मुस्लिमांच्या महिला किती नगरसेवक झालेल्या आहेत, किती वर आलेले आहेत, किंवा मुस्लिम महिलांचं रिप्रेझेंटेशन किती आहे लातूरमध्ये, राजकीय रिप्रेझेंटेशन, बरोबर आहे.
राजकीय.
तर हा एक मोठा प्रश्न आहे. आता ह्या सगळ्या गोष्टीचं बॅकग्राऊंड जेव्हा आपण समजून घेतोय की बाबा कुठंच नाही हे, म्हणजे वाईट अवस्था आहे, म्हणजे असं म्हणू शकतो की आमचा आवाज ऐकणारा कोणी आहे का?
तुमच्याकडं not only लातूरमध्ये, अगदी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आमचं कोणी ऐकणार आहे? Can you hear me? Okay. आणि हा माझ्यासाठी मोठा प्रश्न आहे, कारण तुम्ही म्हणताय की मुस्लिम हा खरंच म्हणजे रेहमान कमिटी, सच्चर कमिटी आणि 2012चं जे 5% आरक्षण होतं, आरक्षणाची चर्चा सगळ्यांना माहीत आहे, पण हा 5% आरक्षणाचा मुद्दा कुणी चर्चेत आणत नाही, तुम्ही पहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुस्लिम लिडरशिप पण त्या बाबतीत खूप म्हणजे म्हणूयात की उदासीन आहे की अरे आपल्याला ऑलरेडी शैक्षणिक 5% आरक्षण दिलं गेलं आहे, पण आपण का बोलत नाही त्या आरक्षणावर?
अगदी. अक्रम, तुझ्याशी बोलताना थोडंसं कोणी का बोलत नाही आणि आमचं कोण रिप्रेझेंटेटिव्ह आहे, खरं तर स्पायरल ऑफ सायलेन्स सगळीकडे दिसतो. आपल्यासोबत प्रदीप देशमुख आहेत, राजकीय अभ्यासक आहेत. प्रदीपराव, आम्ही मुस्लिम तरुणांशी बोललो, त्याच्यानंतर अभ्यासकांशी बोललोय, त्याच्यातून दोन गोष्टी जाणवल्या जे मी अक्रमला पण विचारलं की एकूण समाजाचा अप्रोच, त्याच्यात दोन गोष्टी, सुरक्षितता आणि नाराजी उमेदवारांविषयी. दुसरीकडे ज्यांना हे मुस्लिम मतदार निवडून देत आहेत ते उमेदवारांचं गृहीत धरणं असो आणि त्यांचं मुस्लिम समाजाप्रती उदासीनता, या सगळ्याकडे एक अभ्यासक म्हणून तुम्ही कशा पद्धतीने बघता?
हम्म. खरं सांगायचं म्हणजे आता लातूरमध्ये आपण आहात. लातूरमध्ये यापूर्वी 17 लोकसभा election झाल्यात आजवर देशामध्ये, राज्यात पण झाल्यात. 17 लोकसभेमध्ये कुठल्याही प्रमुख पक्षाने, काँग्रेस असेल, 1999 राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजप असेल किंवा शिवसेना असेल, आता आपण हे राजकीय दृष्टिकोनातून बोलतो म्हणून सांगतोय, 17 लोकसभेमध्ये प्रमुख पक्षाचे उमेदवार म्हणून मुस्लिम एकही उमेदवार नव्हता. आज 17 election झाल्यात लोकसभेच्या, विधानसभेच्या झाल्यात election. ह्या सर्व election मध्ये लोकसभेला किंवा विधानसभेला मुस्लिम उमेदवार म्हणून फार उमेदवारच मिळाला नाही आजवर. निवडून यायची सेकंडरी पार्ट आहे, हा दुसरा पार्ट आहे.
मुस्लिम बहुल मतदारसंघ असूनही
असूनही जवळपास लातूर शहरामध्ये 70-1 हजार मुस्लिम वोटर्स आहेत, मतदार आहेत. संख्या जास्त असू शकेल पण मतदार 70,000 प्लस आहेत. 70,000 लोकसंख्या असलेल्या या भागामध्ये 1952 ते 2024 अशा 75 वर्षामध्ये आजवर कुठल्याच प्रमुख पक्षाने उमेदवार दिला नाही, ही खूप मोठी शोकांतिका आहे. किमान निवडून हे एक दुसरा पार्ट आहे, पण पहिल्यांदा उमेदवारी तरी मिळाली पाहिजे आणि ते प्रमुख पक्षाकडून. मग हे चारही पक्ष असतील सध्याचे, किंवा आता राष्ट्रवादी अ आणि ब, शिवसेना आणि ब असे दोन विभाग झाले असले तरी हा एक महत्त्वाचा मुद्दा मला वाटतो की उमेदवारी देणं ही प्रमुख पक्षाची जबाबदारी आहे. आणि मुस्लिम समाज म्हणून आपण जेव्हा बघत असतो, मुस्लिम समाजामध्ये जसं शिक्षणात मुस्लिम समाज पाठीमाग आहे, मागास आहे, तसा विचार आणखी त्या समाजात शिकलेले लोकसुद्धा करत नाहीत. तसं राजकारण जेव्हा आपण बघत असतो ते गोष्ट त्यालाच लागू पडते राजकारणाला सुद्धा. राजकारणातले लोक आपण आमदार व्हावं, खासदार व्हावं किंवा राजकारणातले काही महत्त्वाची पदं मिळवावेत अशी त्यांची मानसिकता आहे का नाही ही सुद्धा चेक बघितलं पाहिजे. आता ठीक आहे, प्रस्थापित पक्ष संधी देत नाहीत, पण मुस्लिम समाजात एक नेतृत्व म्हणून तशी धडपडही कुठे दिसत नाहीत. अगदी नगराध्यक्ष आणि महापौर ह्यापर्यंत म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मुस्लिमाचं प्रेझेंट थोडंसं आहे, म्हणजे ते OBC अंतर्गत काही जाती आहेत मुस्लिमाच्या, त्याच्यामुळे त्यांना ते प्रतिनिधित्व मिळते. पण मुख्य पार्लमेंटरी राजकारणात किंवा असेंब्लीच्या राजकारणात मुस्लिमाला प्रतिनिधित्व मिळत नाही. आणि जाणीवपूर्वक म्हणा किंवा जाणीवपूर्वकच म्हणावं लागेल, कुठल्याही प्रमुख पक्षांना आजवर मुस्लिम समाजाला उमेदवारी दिली नाहीत. आणि इथं आमदार म्हणून त्यांचा आजवर 1952 ते 2024 अशा 75 वर्षात लातूर जिल्ह्याला एकही मुस्लिम आमदार मिळाला नाही आणि लातूर जिल्ह्यात एकही खासदारसुद्धा मिळाला नाही मुस्लिम समाजाचा.
आता हे चित्र, हां अक्रम,
नाही, याला प्रदीप जो सांगतोय त्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट वाटतं की पॉलिटिकल बॉयकॉट ज्याला म्हणतो आपण, बरोबर आहे की हे फक्त महाराष्ट्र किंवा लातूरमध्ये नाही प्रदीप, मला वाटतं हे पूर्ण देशामध्येच आहे. तुम्ही पहा, प्रमुख पक्ष घ्या, राष्ट्रीय पक्ष घ्या किंवा राज्य पातळीवरचे पक्ष घ्या, ठराविक मुस्लिम कॅन्डिडेट जर सोडला, ठराविक म्हणतोय बरं, जो पूर्वी एक दोन वेळेस निवडून आला आहे किंवा त्याच्या फॅमिलीमध्ये कोणी निवडून आला आहे, ते जे नेहमी आपण जे म्हणतो ना एक इस्टॅब्लिश politics आहे, तशा लोकांना त्यांनी प्रतिनिधित्व दिलं आहे, आजही दिलं आहे. इव्हन काँग्रेस, शिवसेना, ठाकरे शिवसेना असेल किंवा NCP असेल, मी म्हणतोय की जी लिडरशिप खालून आली पाहिजे, बरोबर आहे, ग्रासरूट लेवलवरून आली पाहिजे आणि ती फक्त पॉलिटिकल नको आहे, ती सोशल पण असायला पाहिजे.
ग्रासरूट.
मग अशा लिडरशिपला कुठं स्थान आहे? आपण थोडं काँग्रेसवरती 2 मिनटं येऊयात बरं, कारण काँग्रेसचं जे काही म्हटलं जातं की काँग्रेस हे खूप म्हणजे मुस्लिमांच्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह आहे वगैरे वगैरे, आणि ऑपोजिशन किंवा बाकीचे लोक म्हणतात की अरे हे तर काय काँग्रेसचे म्हणजे म्हणजे काय मतदारपेक्षा गुलामच आहेत, बरोबर आहे, की तुम्ही काय देऊन देऊन कुणाला मत देणार तर काँग्रेसला मत देणार. सो ही जे नॅरेटिव्ह आहे ना, हे पहिले समजून घ्यायला पाहिजे, कारण हे खूपच मला वाटतं हे द्वेषातून आलेलं नॅरेटिव्ह आहे, हे काही म्हणजे बौद्धिक विचार करून आलेलं नॅरेटिव्ह नाही आहे. आणि ज्या पद्धतीनं 14 पासून ज्या पद्धतीनं म्हणूयात ना आपण एक अंध राजकारण सुरू झालं आणि हे सोशल मीडिया असेल, हे सगळं कल्चर असेल, आणि पूर्णपणे टार्गेट केलं त्या कम्युनिटीला. तू जो म्हणलास की ही लिडरशिप किंवा हे स्ट्रगल खालून आलं पाहिजे किंवा मग हे लोकांनी का प्रयत्न नाही केला मुस्लिमांनी, हा प्रयत्न करायला त्यांना काय बॅरियर्स याचा पण विचार करायला पाहिजे. पहिलं बॅरियर हे आहे की त्यांच्याकडे कुठलेही रिसोर्सेस नाही आहेत to organise, to mobilise. Okay. दुसरी गोष्ट म्हणजे की मुस्लिममध्ये जे शिक्षणाचं प्रमाण आहे ते खूप कमी आहे. म्हणजे असं म्हणू शकतोस की अल्पसंख्याक समाज हा पूर्णपणे अवलंबून झाला आहे आज कुणावर तरी, आपण नाव नाही घ्यायला पाहिजे, पण झाला आहे. अशा वेळी इथले जे काही पारंपरिक म्हणण्यापेक्षा काँग्रेस किंवा आणखी जे लोक आहेत यांनी खरंच मुस्लिमांची लिडरशिप खालपासून वरपर्यंत डेव्हलप होण्यासाठी काय वेगळा प्रोग्राम आखलाय का, पूर्वी पण आणि आज पण, बरोबर आहे. मी म्हणत नाही की फक्त इलिट मुस्लिम्स, जातीयता जशी हिंदूमध्ये आहे तशी मुस्लिमांमध्ये पण आहे आणि ती तितकी स्ट्रॉंग आहे, हे आपण विसरून कामा नये, बरोबर आहे. मी एक खूप सुंदर नाव सांगेन सिरीन आझिमचं. सिरीन आझिम नावाची एक मुलगी आहे ऑक्सफर्डमधली, ती याच्यावर खूप सुंदर काम करते, बरोबर आहे, की ही जातीयता आणि जातीचं राजकारण कसं आहे, तर हिंदू पॉलिटिक्सपेक्षा काहीच वेगळं नाही आहे. मग प्रश्न हा असा आहे की मग लिडरशिप जर डेव्हलप करायची असेल मुस्लिमांमध्ये आणि ती पण पॉलिटिकल लिडरशिप, तर पहिल्यांदा यूथला ऑर्गनाईज व्हावं लागेल, बरोबर आहे, कारण यूथच्या हातामध्ये इतक्या गोष्टी आहेत आणि पाहिलं तर मुस्लिम youth बऱ्यापैकी अवेअर झाला आहे. म्हणजे पहा ना, म्हणजे आपण म्हणू शकतोस की काय लेवलला पॉलिटिकल मॅच्युरिटी दाखवली मुस्लिम समाजांनी प्रदीप सर, की जिथं इतक्या गोष्टी घडताना म्हणजे ह्या देशाचा CJI chief justice जेव्हा म्हणतो की मी एखाद्या प्रकरणा XYZ नावाच्या प्रकरणाचा निकाल मी एका देवासमोर बसून दिला. आता हे कॉन्ट्रोवर्शियल आहे, बरोबर आहे, पण due to all respect of judiciary, okay, मी एक गोष्ट सांगेन की आपल्यासाठी हायेस्ट ऑथॉरिटी कॉन्स्टिट्यूशन असायला पाहिजे, कारण आपण ती स्वीकारली आहे. अशा वेळी आपण जर इतक्या मास लेवलला जाऊन हे सांगतोय, ह्याचा अर्थ मॅसेज काय चालला त्या लोकांमध्ये, एक भीती, मॅसेज आणि विश्वास ज्युडिशरीवरचा, हे ठरवून व्यवस्थित प्लॅन करून केलं जाणारं politics आहे. याच्यामध्ये असं म्हणू शकतो आपण की आपण कशाला नाव ठेवतोय फक्त ह्याच लोकांना? इथलं जे इन्स्टिट्यूशन आहे, इन्स्टिट्यूशनल जे मेकॅनिझम आहे भारतातलं, हे काय आपल्या म्हणजे हे काय मुस्लिमांना सपोर्ट करते? किती मुस्लिम जेव्हा पोलीसमध्ये जातात किंवा आणखी कुठं ठिकाणी जातात, याचे खूप रिपोर्ट्स आहेत, याचे खूप जास्त रिपोर्ट्स मीडियामध्ये ऑलरेडी आहेत की मुस्लिमांचं इन्स्टिट्यूशनल कशा पद्धतीने सप्रेशन केलं जातं. एक मुस्लिम जाऊन स्वतःची तक्रार देऊ शकत नाही, इतकी मेंटल फिअर त्याच्यामध्ये असतो. अशा वेळी काय म्हणून तुम्ही फक्त वोटिंगच्याच पॉईंट ऑफ व्ह्यूने जर बघणार असाल, I think हे सगळ्यात मोठं म्हणजे it is called, हे डेंजरस आहे मुस्लिमांच्या बाबतीत.
अक्रमनी जे सांगितलं सगळ्याच गोष्टी त्या फक्त पॉलिटिकल नाही आहेत असं अक्रमचं मत आहे. त्याच्या मागे इन्स्टिट्यूशनल सपोर्ट, इन्स्टिट्यूशनल सप्रेशन असा त्यांनी शब्द वापरला. आपण लातूरकरांच्या भावना, विशेषतः मुस्लिम तरुणांच्या, त्या जाणून घेतल्या. त्याच्यासोबत ह्या अभ्यासकांचं मत जाणून घेतलं की हा जो ट्रेंड दिसतोय बदलणारा, सामाजिक सुरक्षितता आणि समस्या आणि त्याकडे उमेदवारांची उदासीनता या समाजाकडे बघण्याची. मुस्लिम बहुल मतदारसंघ असूनही इकडे मुस्लिमांना मिळणारं प्रतिनिधित्व त्याचं ही कसा नकारात्मक चित्रण आहे हे पण आपण जाणून घेतलं. अशा सगळ्या आपण लातूर शहर भागातल्या मतदारसंघातले प्रश्न मुस्लिम समाजाचे आणि त्याचं सगळं ट्रेंड जाणून घेतला आहे. तुम्ही बघताय आवाज मराठी.